नमस्कार, माझे नाव ओवी दिघे. आज मी तुम्हाला गणपती बाप्पाने कुबेर देवाला का आणि कसा धडा शिकवला त्याची गोष्ट सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया गोष्टीला. कुबेर हा धनाचा देवता आहे. एकदा कुबेराला त्याच्या संपत्तीचा खूप गर्व झाला होता. तो सगळ्यांना त्याचे ऐश्वर दाखवत सुटला होता. एके दिवशी त्याने शंकर पार्वतीला त्यांच्या घरी जेवायला बोलवले. त्याला खरे तर त्या दोघांना त्याचे ऐश्वर्यच दाखवायचे होते, पण काही कारणाने शंकर पार्वतीला कुबेराकडे जाता येणार नव्हते, म्हणून त्यांनी गणपतीला पाठवायचे ठरवले. तसे शंकराने कुबेराला कळवले की गणपती जेवायला येईल, पण तो जरा खादाड आहे हे लक्षात ठेव. यावर गर्विष्ठ कुबेर म्हणाला, तुम्ही काही काळजी करू नका, मी गणपतीसारख्या हजारो मुलांना जेवायला घालू शकतो. कुबेराने गणपतीसाठी छान छान पदार्थ बनवून घेतले. गणपती आल्यावर कुबेराने त्याचे स्वागत केले. मोठ्या उत्साहाने त्याचा संपूर्ण महाल गणपतीला दाखवला. फिरून फिरून गणपतीला खूप भूक लागली. कुबेराने त्याला भोजन गृहात नेले. सेवकांनी गणपतीला वेगवेगळी पक्वान्ने वाढली. एका क्षणात गणपतीने ते सगळे जेवण संपवले. सेवकांनी पुन्हा वाढले. सेवक जेवढे पण वाढत होते, गणपती क्षणात ते संपवत होता, पण त्याचे पोट काही भरत नव्हते. असे करता करता कुबेराच्या घरातले सगळे जेवण संपले. कुबेराने आजूबाजूच्या घरातून जेवण मागवले व ते गणपतीला वाढले. ते सुद्धा गणपतीने संपवले. आता काहीच खायचे पदार्थ शिल्लक नसल्याने गणपतीने भांडी खायला सुरुवात केली, पण गणपतीचे पोट काही भरत नव्हते. शेवटी गणपती वैतागून कुबेराला म्हणाला, तू वाढलेल्या जेवणाने माझे काही पोट भरत नाहीये, मला अजून खायला पाहिजे. बोल, काय देतोस मला खायला, की आता तुलाच खाऊ? हे ऐकून कुबेर घाबरला. त्याला आपले काही खरे नाही हे लक्षात येताच तो घाबरून तिथून पळाला व शंकराकडे आला. त्याने शंकराला सांगितले की गणपतीला कितीही खायला दिले तरी त्याचे पोट काही भरत नाहीये आणि आता तो मलाच खायला निघाला आहे. मला वाटले होते छोट्याशा मुलाचे पोट भरणे सोपे असेल. मला माझ्या संपत्तीचा गर्व झाला होता. मला माफ करा आणि या संकटातून मला वाचवा. शंकर हसले, म्हणाले, तुला तुझी चूक कळली हे चांगले झाले. आता यापुढे कधीही गर्व करू नकोस, कारण गर्वाने नेहमी नाशच होतो. तू तुझा हा गर्व गणपतीला अर्पण कर आणि मग श्रद्धेने एक मूठ भात त्याला खायला दे, म्हणजे त्याची भूक शांत होईल. कुबेर पुन्हा त्याच्या महालात आला. त्याने लगेच एक मूठ भात गणपतीला खाण्यासाठी दिला व गणपतीची माफी मागितली. म्हणाला, मला माझ्या संपत्तीचा गर्व झाला होता, पण आता मला माझी चूक समजली आहे. मी श्रद्धेने तुला हा भात खायला देत आहे. असे म्हणून त्याने गणपतीला नमस्कार केला. गणपतीने आनंदाने तो भात खाल्ला आणि त्या एवढ्याशा भाताने गणपतीची भूक शांत झाली. अशा प्रकारे गणपतीने कुबेराला अद्दल घडवली. कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट?
कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.